नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. नगरपालिका निवडणुकीची आचारसंहिता लागू झालेली आहे. आगामी तीस दिवसामध्ये नगरपालिकेच्या नवीन सत्ता पक्षाचे चित्र तयार होणार आहे. दरम्यान काळात मतदान व इतर प्रक्रिया पूर्ण होणार आहे. अशातच मोठ्या संख्येमध्ये मतदारांचे लोंढे मतदारसंघातून बाहेर जात आहेत. काही रोजमजुरी आणि नोकरीसाठी तर काही शैक्षणिक निमित्ताने बाहेरगावी जात आहेत. यामुळे मात्र मतदानाचा टक्के मात्र नक्कीच घसरू शकतो. एवढेच नव्हे तर अनेक उमेदवारांचे गणितही बिघडू शकते. असे असले तरी बाहेरगावी जाणाऱ्या मतदारांना रोखायचे तरी कसे? काहींच्या रोजगाराचा प्रश्न आहे तर काहींचा शैक्षणिक भविष्याचा विषय आहे. एकीकडे रोजगाराचा प्रश्न आहे, भविष्य निर्मितीचा प्रश्न आहे, तर दुसरीकडं मतदानासारख्या राष्ट्रीय कार्याचे कर्तव्य देखील बजावणे आहे. या पेचप्रसंगातून मात्र काही ना काही मार्ग काढण्याची नक्कीच गरज आहे. दिग्रस डिजिटल लाईव्हची स्पेशल रिपोर्ट. आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.